सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर. आपला आजचा विषय 1 ट्रिलियनची बर्कशायर हाथवे. 1 ट्रिलियनची बर्कशायर हाथवे असा विषय घ्यायचं कारण म्हणजे सध्या ती बातमी खूप गाजतीये. ट्रिलियनला नेमका मराठी शब्द कसा वापरायचा आणि तो जो काही शब्द आहे तो वापरला तर माझ्यासकट किती ना अर्थ कळेल. हा, आता ज्यांचा जुन्या संस्कृत साहित्याचा किंवा गणिताचा अभ्यास आहे ती गोष्ट वेगळी, परंतु तुमच्या असं लक्षात येईल की ट्रिलियन हा शब्द नरेंद्र मोदींनी आपल्या देशासमोर 5 ट्रिलियनची भारतीय अर्थव्यवस्था असं उद्दिष्ट ठेवलं तेव्हापासून माहिती आहे. त्यामुळे पद्म, अब्ज, सहस्त्र, खर्व, निखर्व वगैरे चर्चाही होते. आमच्याकडे पहिल्यापासून याला शब्द आहेत असंही संस्कृतीप्रेमी सांगतात आणि ते शब्द आहेत हे खरं, पण त्याचा नेमका अर्थ लागत नाही. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या सोयीसाठी, कारण मी अत्यंत अल्पमती मनुष्य आहे, अत्यंत अज्ञानी मनुष्य आहे, त्यामुळे 1 मिलियन म्हणजे 10 लाख हे माझ्या डोक्यात बसतं. परंतु काही या मिलियनचे काही पट म्हणजे बिलियन आणि या बिलियनचे काही पट म्हणजे ट्रिलियन हेही मला माहिती आहे. त्यामुळे मी ट्रिलियन म्हणजे असं ठरवलंय की एकावरती 18 शून्य ठेवल्यानंतर जे होतं त्याला 1 ट्रिलियन असं म्हणतात. आपल्या संपूर्ण देशाचं 140 कोटीचा देश, इतक्या मोठ्या भूगोलाचा देश, इतक्या मोठ्या इतिहासाचा देश, इतक्या मोठ्या भूभागाचा देश, इतक्या मोठ्या वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था, तरी सुद्धा आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला झालेली 77-78 वर्षानंतर आजही आपलं उद्दिष्ट आहे 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था. आणि त्यावेळेला जगप्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरन बफे यांची कारकीर्द आत्ता अशा टप्प्यावरती असताना वय वर्ष 94 आणि त्यांनी साधारणपणे 19व्या 20व्या वर्षापासून शेअर बाजारामध्ये उलाढाल किंवा गुंतवणूक करणं सुरू केलं. याचा एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्रामध्ये कार्यरत असण्याचा वॉरन बफेंचा काळ आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून झालेला काळ हे साधारणपणे एक आहे. आपण आपलं 78वं वर्ष साजरं करतोय, ते गुंतवणूक क्षेत्रातलं 74वं 75वं वर्ष सुरू करतायत. अशा वेळेला त्यांची वैयक्तिक कंपनी 1 ट्रिलियनची होते आणि आपल्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेपुढे आपण 5 ट्रिलियनचं उद्दिष्ट ठेवतो हे लक्षात घेऊ. यात वॉरन बफे मोठे आणि आपला देश छोटा असं मला जरासुद्धा म्हणायचं नाही, परंतु तुलनात्मक दृष्ट्या विचार केल्यानंतर या माणसाचं यश जास्त ठसतं हे लक्षात घेऊ.
म्हणजे एक काळ असं म्हटलं जायचं, आणि हे मी म्हटलं नाही, फोर्ब्स सारखं नामांकित मासिक म्हणतं की कदाचित जगातल्या 25 ते 30% देशांचा एकत्रित GDP नसेल एवढं इतकं वॉरन बफेंच्या बर्कशायर हॅथवेच्या बॅलन्स शीटचं सामर्थ्य आहे किंवा त्याचा आकार आहे. त्याच्या पुढे बर्कशायर हॅथवेच्या विषयी आत्ता अलीकडच्या काळामध्ये एका अत्यंत जगप्रसिद्ध मासिकांनी असं म्हटलं की आत्ताच्या वर्षी वॉरन बफेंच्या बर्कशायर हॅथवेमध्ये जितकी कॅश ऑन हँड दाखवली गेली तितके जनरल रिझर्व्ह अमेरिकन कॉर्पोरेटमध्ये 22% कंपन्यांच्या एकत्रित कॅश ऑन हँडपेक्षा जास्त आहे. म्हणजे या माणसाचा अंदाज लक्षात येतो. बर्कशायर हॅथवे ही कंपनी, याची तुलना करायची झाली तर खरोखरच एखाद्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेशी करावी लागेल, ती केवळ या आकडेवारीमुळे नाहीये. तर बर्कशायर हॅथवेनी ज्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे त्या कंपन्यांच्या गुंतवणुकीचा जर विचार करत गेलं तर ही गणितं येतात. आणि या कंपनीचे जवळजवळ 90% शेअर एकट्या वॉरन बफेंच्या मालकीचे आहेत. त्यामुळे या माणसाचंही होत गेलेलं यश हे लक्षात घेण्याजोगं आहे. असं म्हटलं जातं की वॉरन बफे यांची वैयक्तिक मालमत्ता त्यांच्या वयाच्या 43व्या वर्षी, 1930 सालचा त्यांचा जन्म आहे, म्हणजे 1973-74 साली ही 34 मिलियन होती वैयक्तिक मालमत्ता. 1 मिलियन म्हणजे 10 लाख. तर 43व्या वर्षी म्हणजे 1973 किंवा 1974 साली ती 43 मिलियन होती. त्यांच्या वयाच्या 59व्या वर्षी ती 3.6 बिलियन डॉलर होती. वयाच्या 93व्या वर्षी म्हणजे 1.5 वर्षापूर्वी ती 134.9 बिलियन होती. या सगळ्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी आजपर्यंत परोपकारासाठी वेगवेगळ्या संस्थांसाठी वैयक्तिक पातळीवरती दिलेल्या देणग्यांची संख्या 50 बिलियन डॉलर होती. आणि या माणसाचं याच्या मागचं सिंपल तत्व असं आहे की my favourite holding time is forever. अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची तुलना करणारे असे दोन व्हिडिओ केले आहेत. एका त्या दोघांच्यातलं साम्य दाखवलं, एका त्या दोघांच्यातला विरोध दाखवला, त्यामुळे त्या मुद्द्याकडे जात नाही. पण आज जेव्हा वॉरन बफेंची बर्कशायर हॅथवे 1 ट्रिलियनचं उत्पन्न गाठते त्यावेळेला याचा विचार करावा लागतो. कारण 1 ट्रिलियन म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं पहिल्यांदा 1 आणि त्याच्या पुढे 18 शून्य असा 19 आकडी संख्या होते. आणि ही 19 आकडी संख्या गाठणारं अमेरिकेतली वॉरन बफेंची बर्कशायर हॅथवे ही पहिली कंपनी नाही.
पण वित्तीय सेवा क्षेत्र किंवा इन्व्हेस्टमेंट फील्डमधली ही पहिली कंपनी आहे. आणि वॉरन बफेंच्या बर्कशायर हाथवेच्या आधी ज्या अमेरिकी कंपनीने अशा 19 आकडी रकमेचा टप्पा गाठला, त्या सगळ्यांच्या तुलनेमध्ये वॉरन बफे यांना फिनान्शियल सर्व्हिसेसमधली असलेली कंपनी बर्कशायर हाथवे याला हा 19 आकडी संख्येचा टप्पा गाठताना सगळ्यात जास्त काळ लागला. मला हे उदाहरण आज भावशेखरसाठी घेण्याचं कारण अशासाठी वाटलं की वैयक्तिक पातळीवरती तुम्ही आणि मी कितीही प्रयत्न केले तरी वॉरन बफे होऊ शकत नाही. आपणच वॉरन बफे झालो नाही तर आपली कोणतीही कंपनी किंवा संस्था बर्कशायर हाथवे होणार नाही, हे अगदी उघड आहे. कल्पना करा की एक व्यक्तीची कंपनी इतकं काम करते आणि एका देशाला, इतक्या मोठ्या देशाला, ज्याचा करोना नंतरच्या काळामध्ये जगातल्या फक्त त्या 3 देशांपैकी एक देश आपला आहे की ज्याचा वार्षिक वाढीचा जीडीपीचा ग्रोथ रेट्स आहे, आपण 5 ट्रिलियनचं उद्दिष्ट ठेवतो, या एका माणसाची एक कंपनी 1 ट्रिलियन गाठते. ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला म्हणलं तसं छोटं मोठं काही नाही, पण त्या उद्दिष्टाची व्याप्ती लक्षात येते. यातनं नेमकं गुंतवणुकीतून किती आणि काय साध्य करता येतं आणि त्याकरता काय प्रमाणाची गणितं उपयोगात आणली जातात याचा विचार केला पाहिजे. वॉरन बफेंचं केवळ my favourite holding time is forever अशातला भाग नाही आहे, परंतु तो जो संयम आहे आणि मला जे माहिती नाही ते मी करत नाही असं सांगण्याची जी वृत्ती आहे, यातनं पारंपरिकता सांभाळत असतानाच काही अपारंपरिक गोष्टी ते सुरू करतात का याचा विचार करू. मग जे एखाद्या कंपनीबद्दल खरं आहे, जे एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक गुंतवणुकीबद्दल आणि त्या क्षेत्रातल्या प्रयत्नांबद्दल खरं आहे, तितकं ते एखाद्या राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेबद्दल खरं असतं का, असा मनामध्ये शंका आली किंवा विचार आला. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विचार एक विषय 1 ट्रिलियनची बर्कशायर हाथवे असा आहे. बर्कशायर हाथवेचा जर आपण पोर्टफोलिओ पाहिला तर गमतीने असं म्हणलं जातं की कॅश ऑन हँड ही पहिली गोष्ट आहे ज्याला आपण राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये लिक्विडिटी असं म्हणतो. वॉरन बफेच्या बर्कशायर हाथवेच्या बॅलन्स शीटची चर्चा करताना असं म्हटलं जातं की कोका कोला सारखी कंपनी, ॲपल सारखी कंपनी ही त्यांची ऑल टाइम फेवरेट आहे आणि केव्हाही कोणत्याही ठिकाणी ते जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर्स त्याच्यामध्ये घेतात. बर्कशायर हाथवेविषयी मधली अनेक वर्ष असं म्हटलं जातं की त्यांच्या दरवर्षीची बॅलन्स शीट जर आपण सातत्यानं पाहायला गेलं तर त्यांनी गुंतवणूक केलेल्या शेअर्सच्या कंपन्यांच्या यादीमध्ये पहिल्या 10 कंपन्यांची जी नावं येतात त्यातल्या 5 ते 6 कंपन्या गेले कित्येक वर्ष त्या स्थानावरती किंवा पहिल्या 10 आहेत.
म्हणजे एकंदरीतच जी माणसं, जी व्यक्ती, ज्या संस्था, ज्या कंपन्या या चांगुलपणाने आपल्याला रिटर्न देत आहेत, म्हणजे पर्यायानं बर्कशायर हॅथवेला रिटर्न देत आहेत, त्या व्यवस्थापनावरती पूर्ण विश्वास ठेवत त्यातली आपली भांडवली गुंतवणूक चालू ठेवणं, अशा पद्धतीचं कन्सॉलिडेशन हे वॉरन बफेट यांच्या बर्कशायर हॅथवेचं वैशिष्ट्य आहे का? मग अशा पद्धतीचं मग जास्तीत जास्त त्या कंपन्या सक्षम होतील अशा पद्धतीने विचार केला जातो का? प्रत्यक्षात ती ती कंपनी काम करते. वॉरन बफे हे त्यांच्या संचालक मंडळावरतीही दरवेळेला असतील असं नाही, परंतु त्या कंपनीला एक हमी असते की वॉरन बफे जर माझ्या कंपनीचा महत्वाचा सहभागी सरकारी मनुष्य, सहभागी भागधारक असेल तर हा एखाद्या पहाडासारखा माझ्या मागे उभं राहील. एखाद्या कंपनीचा संपूर्ण ताबा मिळवण्या इतकी गुंतवणूक जरी वॉरन बफेनी केली तरी ते आधीच्या कंपनीचं आधीचं संचालक मंडळ बदलत नाहीत, कारण ते असं म्हणतात की या संचालक मंडळींनी इतकी वर्ष ते काम चांगलं केल्यामुळे ही कंपनी आज गुंतवणूक योग्य ठरली आहे, म्हणून मला त्याच्यात भागधारक व्हायचंय, भागीदार व्हायचंय, पण कंपनी तेच चालवतील. त्यामुळे आधीचं व्यवस्थापनच वॉरन बफे प्रमुख भागधारक झाल्यानंतरही कायम राहतात आणि ते दुप्पट वेगाने काम करतात, कारण आता भांडवलाची चिंता वॉरन बफे वाहतात. म्हणजे त्या प्रवर्तकाच्या स्वतःच्या खाजगी मालकीच्या कंपनीकडे शेअर असल्यासारखे ते निर्धास्त असतात. आज ज्या वेळेला गेल्या काही वर्षामध्ये आपल्या देशातल्या सरकारी कंपन्यांचा कारभार सुधारताना आपण नेमकं हेच तत्व वापरतोय का? कोल इंडिया, BEL सारखी कंपनी केवळ सरकारी आदेशाने इंटेरिम डिव्हिडंड देत नाही, तो कदाचित ट्रिगर असेल, परंतु शेवटी प्रत्यक्षात अशा पद्धतीचा इंटेरिम डिव्हिडंड देत असताना त्या कंपनीला नफा झाला पाहिजे, त्या नफ्याबरोबर ती लिक्विडिटी असली पाहिजे, कारण इंटेरिम डिव्हिडंड देणं ही काही बुक एंट्री नाहीये. प्रत्यक्षात त्या कंपनीच्या खात्यातनं त्याच्या भागधारकाच्या खात्यात पैसे द्यावे लागतात. मग अशा वेळेला BEL आणि कोल इंडिया याच्यामध्ये सरकार जी भूमिका बजावतं ती भूमिका आणि एखाद्या कंपनीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करताना त्या कंपनीच्या व्यवस्थापनाबाबत आत्ताच उल्लेख केला, चर्चा केली, अशी बर्कशायर हॅथवेची भूमिका याच्यामध्ये साम्य असतं का? त्या सातत्यामध्ये साम्य असतं का? साम्य आणि साम्यातलं सातत्य याचा निकाल म्हणून तिकडे कंपनी आणि इकडे भारतीय अर्थव्यवस्था मोठी होत जाते का, हा विचार केला पाहिजे. म्हणजे मध्ये एका भाषणामध्ये मी गमतीने म्हणलं त्या की भारतामध्ये सध्या सरकारी कंपन्यांचा वॉरन बफे केंद्र सरकार आहे, तसं हे गणित आहे का? आणि म्हणून देश म्हणून 5 ट्रिलियन, कंपनी म्हणून 1 ट्रिलियन असं गणित होऊ शकतं का?
असा जर विचार करायचा झाला तर मनामध्ये असं लक्षात येतं की वॉरन बफेचं दुसरं गणित आहे. वॉरन बफेचा बर्कशायर हाथवे 1 ट्रिलियन डॉलरचा टप्पा आज पार करत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की वॉरन बफेची बर्कशायर हाथवे ही कंपनी वरचेवर डिव्हिडंड देण्यासाठी प्रसिद्ध नाही. वॉरन बफेची बर्कशायर हाथवे ही company split of face value करण्यासाठी प्रसिद्ध नाही. वॉरन बफेची बर्कशायर हाथवे ही कंपनी बोनस शेअर देण्यासाठी प्रसिद्ध नाही. जसं आपण एका आधीच्या माझ्या एपिसोडमध्ये भावशेखरच्या MRFनी काही केलं नाही असं म्हणलं ना, बर्कशायर हाथवे तसं आहे. म्हणजे MRF Berkshire हाथवेला कॉपी करतं का असं म्हणता येईल, असं गणित येईल. आणि मग त्यातून आज बर्कशायर हाथवेची एक कंपनी किंवा बर्कशायर हाथवेचा एक शेअर अमेरिकी शेअर बाजाराच्या सध्याच्या ही स्थितीमध्ये 4.30 लाख डॉलर किंवा 4,30,000 डॉलरच्या आसपास विकला जातो किंवा खरेदी विक्री होते. हे गमक त्याचं असतं का? मग इथे कुठेतरी आपल्याला MRFच्या 1,34,400च्या आसपासचा चालणारी उलाढाल ही मनामध्ये अभिप्रेत असते का? पण याचं उलट गणित मात्र आता राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून जेव्हा केंद्र सरकार सरकारी कंपन्यांच्या बाजूला उभं राहतं, तेव्हा अलीकडच्या काळात, विशेषतः करोना नंतरच्या काळामध्ये सरकारी कंपन्यांनी दिलेल्या इंटरिम डिव्हिडंडमुळे, त्यांच्या वाढत्या नफ्यामुळे, त्यांच्या पारंपरिक क्षेत्राच्या पलीकडे जाण्याच्या गोष्टीमुळे आज त्या लाईमलाईटमध्ये राहतात आणि पर्यायानं चढ्या भावानं त्यांची उलाढाल होते. त्यातून माझ्या बाजाराचं मार्केट कॅपिटलायझेशन वाढत राहतं. मार्केट कॅपिटलायझेशन वाढत राहतं, यातनं त्या चर्चेच्या केंद्रबिंदूत येतात आणि त्यामुळे मग तुमच्या माझ्यासारखे वैयक्तिक स्वदेशी भारतीय गुंतवणूकदार, वैयक्तिक परदेशी गुंतवणूकदार, स्वदेशी वित्त संस्था आणि परकीय वित्त संस्था यांच्या खरेदी विक्रीच्या निर्णयाच्या रडारावरती, प्रतलावरती ते येतात का याचा विचार करू. बर्कशायर हाथवे आणि भारत सरकार अशी तुलना करताना एवढ्या करता आजचा विषय 1 ट्रिलियनचा बर्कशायर हाथवे असा आहे, कारण बर्कशायर हाथवेचं वर्णन केलं जातं पिन टू पियानो अशी company, soft drink to software अशी कंपनी, असं वर्णन सरकारचं करता येईल, असं वर्णन आपल्या टाटा समूहाचं करता येईल, असं वर्णन आपल्या रिलायन्सचं करता येईल. केवळ गुंतवणुकी क्षेत्रातली कंपनी असा निकष करायचा झाला तर कदाचित LICचं वर्णन करता येईल. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की Chandrashekhar Tilak या माझ्या युट्यूब चॅनलवरतीच एकदा मी व्हिडिओ केला होता काही वर्षांपूर्वी. कदाचित पाहिजे तर तो पुन्हा एकदा कधीतरी करता येईल. तशी तुमची इच्छा असली तर जरूर सांगा की भारतातलं बर्कशायर हाथवे कोण होऊ शकेल. मला स्वतःला असं वाटतं की भारतातला बर्कशायर हाथवे आज मितीला झालेला आहे ते केंद्र सरकार.
येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतं ते टाटा सन्स, पण टाटा सन्स आज मितीला नोंदणीकृत कंपनी नाही. येणाऱ्या भविष्य काळात, नजीकच्या भविष्य काळात टाटा सन्सची शेअर बाजारामध्ये नोंदणी होण्याची शक्यता नाही, कारण टाटा सन्स टाटा इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीतली गणितं सुधारतं. अगदी अशा पद्धतीचं लिस्टिंग कायदेशीरदृष्ट्या सक्तीचं होऊ नये म्हणून सुमारे 20,000 कोटी रुपयांची त्यांनी पेमेंट्स वेळेच्या आधी करून टाकली असं आपण वर्णन ऐकलं. ज्या पद्धतीनं मुकेश अंबानींचं रिलायन्स इंडस्ट्रीज वाढतंय, अगदी ते आत्ता बोनस देतील अशी चर्चा आहे, अशी कंपनी येणाऱ्या काळामध्ये अगदी बर्कशायर हाथवे झाली नाही तरी त्या दिशेनं सुरू आहे. वेदांत हे गणितही पिन टू पियानो आहे, परंतु त्याला शेअर्सच्या उलाढालीत जास्त इंटरेस्ट आहे की त्यानं निर्माण केलेल्या मालाच्या उलाढालीत जास्त इंटरेस्ट आहे, हा वादाचा जरी नाही तरी चर्चेचा विषय होऊ शकतो. LIC हे गणितच वेगळं आहे. पूर्णपणानं सरकारी क्षेत्रातली विमा कंपनी, मग काही प्रमाणात त्याचे शेअर डिसइन्व्हेस्ट केल्यामुळेची नोंदणीकृत कंपनी. LICनं सुरुवातीच्या काळामध्ये इन्शुरन्स कंपनी असूनही डेव्हलपमेंट फिनान्शियल इन्स्टिट्यूशन म्हणून केलेलं काम, त्या काळापासून त्यांचा शेअर बाजारामध्ये असलेला वाटा, आजही त्यांना 34 कंपन्यांची तगडी स्पर्धा असली तरी सुद्धा दरवर्षी गोळा केलेल्या प्रीमियमच्या रकमेचं प्रचंड प्रमाण आणि त्याच्या बरोबरीनं शेअर बाजारामधल्या उलाढालीतनं दर तिमाहीला त्यांचं असलेलं एका चांगल्या पातळीवरचं उत्पन्न आणि नफा, यातनं LICची ती शक्यता आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बर्कशायर हाथवेमध्ये एकटा वॉरन बफे निर्णय वेळ आल्यास घेऊ शकतो. वेळ आल्याचा शब्दप्रयोग महत्वाचा. होता होई तो त्या त्या कंपनीचं व्यवस्थापन त्या त्या व्यवस्थापकीय मंडळाकडे सांगण्याचं गणित असतं. अगदी कागदोपत्री सुद्धा वॉरन बफे किंवा त्याचे प्रतिनिधी त्यांच्या संचालक मंडळावर नसतात. पण एवढा मोठा गुंतवणूकदार, एवढा यशस्वी गुंतवणूकदार जेव्हा तुमचा महत्वाचा भागधारक असतो, त्याच्यासाठी त्याला संचालक मंडळ राहावं लागत नाही. काही वैयक्तिक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निरोप देता येतात. केंद्र सरकार बरोबर अशीच भूमिका सरकारी कंपन्यांमध्ये करतं का, हा विचार लक्षात घेतला पाहिजे. म्हणून आजचा विषय 1 ट्रिलियनचा वॉरन बफे किंवा बर्कशायर हॅथवे. आणि वॉरन बफे आणि केंद्र सरकार याच्यामधली अजून एक तुलना इथे मला करावीशी वाटते आणि तो या व्हिडिओतला शेवटचा भाग. मी सुरुवातीलाच म्हटलं तसं की 1 ट्रिलियनचा बर्कशायर हाथवे हे निमित्त, पण त्या निमित्तानं अर्थकारण आणि गुंतवणूक क्षेत्र कशा दिशेनं चालतं हे पाहावं लागतं. वॉरन बफे हा खरं म्हणजे एका अर्थाने पक्का अमेरिकन मनुष्य. ते वॉरन बफे जॉर्ज सोरोसच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलंय तसं ते म्हणतातच की मी नशीबवान आहे कारण मी अमेरिकन आहे. अगदी 2008ची मंदी असू दे किंवा 2020चा करोनाचा काळ असू दे, या सगळ्या काळामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक अमेरिकी कंपन्यात कोणी केली असेल तर ती वॉरन बफेनी केली आहे. कारण ते म्हणले इथेच माझं क्षेत्र आहे.
वर्षानुवर्ष त्यांनी टेक्नॉलॉजी कंपन्या टाळल्या आहेत, कारण ते म्हणले मला त्यातलं काही कळत नाही. वर्षानुवर्ष वॉरन बफेने डेरिव्हेटिव्ह आणि बिटकॉइन्सना विरोध केलाय, त्यांना ते म्हणतात वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन. पण त्याच वेळेला जेव्हा संधी मिळाली, ते होता होईतो शेअर बाजाराच्या बाहेर गेले नाहीत, पण एक काळ त्यांनी संधी मिळताच चांदीच्या बाजारात इतकी उलाढाल केली की त्यांच्यामुळे चांदीचे भाव आकाशाला भिडले असं म्हटलं गेलं आणि त्यातनं ते वेळेच्या आधी बाहेरही झाले. जसजशी बिल गेट्सची मैत्री वाढायला लागली तसतसं ते टेक्नॉलॉजी कंपन्यांकडे आले. म्हणजे पहिला टेक्नॉलॉजी बूम त्यांनी टाळला, दुसऱ्या टेक्नॉलॉजी बूममध्ये वॉरन बफेन इतका फायदा कोणालाही झाला नाही. आज मितीलाही त्यांनी आत्ता विक्रमी प्रमाणावरती ॲपलमधले शेअर विकल्यानंतरही, त्यातनं प्रचंड नफा मिळवल्यानंतरही, आत्ताच्या कॅश ऑन हँडमध्ये त्याची सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन असूनही ॲपलच्या महत्त्वाच्या आजच्या भागधारकांमध्ये वॉरन बफे आहेत. म्हणजे आपली पारंपरिक क्षेत्र सांभाळून ठेवत असताना, वाढवत असताना प्रसंगी अपारंपरिक क्षेत्राचा विचार करणं किंवा पारंपरिक क्षेत्राची कार्यक्षमता वाढवत राहणं, याला वॉरन बफे आणि बर्कशायर हॅथवे म्हणतात. आपण प्रत्यक्ष कराचं उत्पन्न सरकार वाढवत असताना हेच करतं का? जीएसटीची व्याप्ती वाढत असताना सरकार हेच करत असतं का? सरकारी कंपन्यांकडनं फक्त वर्षाअखेरी अंतिम लाभांश घेण्याच्या ऐवजी अधमधनं अंतरिम लाभांश घेताना सरकार हेच करत असतं का? देशाच्या चार सीमांचा संरक्षण इतकी संरक्षणाची व्याख्या मर्यादित न ठेवता त्याची व्याप्ती वाढवत संरक्षणाचा निष्कर्ष करत राहणं आणि 65,000 कोटी रुपयाची एका वर्षात निर्यात करू असं उद्दिष्ट ठेवणं, केवळ उद्दिष्ट न ठेवणं, त्या दृष्टीनं पावलं टाकणं यात यशस्वी होतात. म्हणून आज ज्याची अर्थव्यवस्थेचा 30% उत्पन्न हे डिफेन्स एक्सपोर्टमधनं येतं, तो अमेरिका भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये 443 कोटी रुपयाची गुंतवणूक करणं हे भारतीय अर्थव्यवस्थेच्या यशस्वीतेचं लक्षण आहे का? मग जसं 1 ट्रिलियन बार्कशर हॅथवे होणं हे सांकेतिक आहे, तसं हे सांकेतिक आहे का? म्हणून म्हणलं या व्हिडिओचं निमित्त 1 ट्रिलियनची बर्कशायर हॅथवे, पण त्या निमित्तानं भारतीय चित्र त्या परिप्रेक्ष्यामध्ये मांडणं हाच आजचा विषय होता. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.